ते ड्रोन आला तरी हाताखालीवर करू नका, ते काय आरक्षण नाही देणार तुम्हाला. त्याच्याकडे दिसून करायचं काय, इथं लेकरं दिसले पाहिजेत आपले. सगळे शांततेनं आपण 1-2 घंटे चर्चा करू, चांगलं विचार मंथन करू. मी ही हट्ट धरायचा नाही, मी ही माझं मत तुमच्यावर लादायचं नाही, तुम्ही हट्ट धरायचा नाही. इतकं शांत डोक्यानं ही चर्चा करायची, ऐकायची आणि करायची सुद्धा एकमेकाशी. आणि आपल्याला यातून असा निर्णय काढायचा आहे की एकदा जर एखादा विषय ठरला तर आत्तापर्यंत आपण कडीला नेलेला आहे, पुढेही कडीला न्यायचा. त्यामुळे घोषणा पण द्यायचा नाही आणि काहीच नाही, थोडंसं शांत चित्ताने ऐकायचं. इकडचं झालं का, इकडचं जर झालं असलं ना तर थोडंसं आपण आता आरडा कमी करू, कारण आपण मुद्द्याला हात घालणं खूप गरजेचं आहे. सरकार काय करतंय, आपण समाजानं काय केलंय, आत्तापर्यंत मराठा आरक्षणावर काय काय झालं यावर आपल्याला चर्चा करायची. सरकारला 24 डिसेंबर आपण तारीख दिली, सरकारनं आपल्याकडून घेतली, यावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची. आतापर्यंत सरकारची भूमिका काय होती, आज काय आहे, आपल्याला आरक्षण कोणचं पाहिजे, ते कसं मिळवायचंय याच्यावर चर्चा करायची. सरकार 24 डिसेंबरपर्यंत त्यांना आपण वेळ दिलेला आहे, त्यातला एकही घंटा आपण आत्ताही कमी केलेला नाही. सरकार तिथपर्यंत देणार आहे की नाही देणार त्यावर आपल्याला चर्चा करायची. 24 डिसेंबरच्या नंतर आंदोलनाची दिशा काय यावर आपल्याला चर्चा करायची. आपल्या समाजानं आत्तापर्यंत किती लढे उभा केले आहेत त्याच्यावर पण चर्चा करायची. ओबीसी आयोगाचा याच्यावर काय रोल आहे त्यावर पण आपल्याला चर्चा करायची. आपल्या नोंदीला बाधा आहे का, मिळालेल्या ज्यांना प्रमाणपत्र दिलेत ते आता थांबवलेत की नाही थांबवलेत, काहीच्या नोंदी का सापडल्या नाहीत, काही काही तालुक्यात का सापडल्या नाहीत, हे विचार मंथन करण्यासाठी आपली बैठक आहे. नुसतं जमायचं म्हणून गर्दी दाखवण्यासाठी नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.